शिवसेना चिन्ह आणि पक्ष प्रकरणामधील सुनावणीला पुन्हा एकदा नवी तारीख मिळाली. आता सतरा जुलैला सुप्रीम कोर्टामध्ये याबद्दलची सुनावणी पार पडणार आहे. उद्या होणारी सुनावणी सरन्यायाधीश चंद्रचूड हे ब्राझील दौऱ्यावरती असल्यामुळे रद्द करण्यात आली आहे. अठरा मे ते सात जुलै दरम्यान सुप्रीम कोर्टाला उन्हाळी सुट्टी आहे. शिवसेना पक्ष आणि चिन्ह शिंदेंना देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान दिलं गेलंय. ठाकरेंच्या सर्वोच्च न्यायालयामधील याचिकेवरची सुनावणी आता पुन्हा एकदा लांबणीवरती गेलेली आहे. तर अठरा मे ते सात जुलै दरम्यान न्यायालयाला सुट्टी आहे उन्हाळ्याची आणि त्या निमित्तानं आता सतरा जुलैला यानंतरच ही सुनावणी पार पडणार आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. अ, निखिल, पुन्हा एकदा नवी तारीख या सुनावणीसाठी, तारीख पे तारीख पुन्हा एकदा बघायला मिळालेला आहे.
कोणाची आणि शिवसेना धनुष्यबाण चिन्ह या संपूर्णपणे प्रकरणावरती निकाल आल्याच्या नंतर उद्धव ठाकरे यांच्याकडून पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका आहे ती दाखल करण्यात आलेली होती या पूर्ण निर्णयाच्या विरोधामध्ये. परंतु या निर्णयाच्या सुनावणीसाठी तारीख पे तारीख अशा प्रकारे आपल्याला आहे ते पाहायला मिळते. एक ऑगस्ट दोन हजार तेवीस ही तारीख देण्यात आलेली होती, त्यानंतर दोन फेब्रुवारी, त्यानंतर एक मार्च अशा प्रकारची ही तारीख देण्यात आल्याच्या नंतर ही जी सुनावणी आहे ती उद्या पार पडणार होती. परंतु सर्वोच्च न्यायालयात सुट्टी असल्या कारणाने आणि तसंच त्यासोबतच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश चंद्रचूड हे देखील ब्राझील दौऱ्यावरती असल्यामुळे या ठिकाणी ही जी सुनावणी आहे ती आता सतरा जुलैला होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या संपूर्णपणे सुनावणीकडे पाहता अनेक वेळा आहे ते उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून युक्तिवाद हा देखील करण्यात आलेला होता, परंतु त्यांचा युक्तिवाद हा पूर्ण न होता ही जी पुढची तारीख आहे ती देण्यात आलेली होती. त्यामुळे जी आता सुनावणी आहे ती म्हणजेच लोकसभा निवडणुकीच्या निर्णयानंतर ही जी सुनावणी आहे ती आपल्याला पाहायला मिळेल. सतरा जुलैला नक्की याच्यावरती काय निर्णय येतोय की अजून देखील युक्तिवाद हा पुढे चालू राहणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु उद्धव ठाकरे यांच्या या याचिकेवरची जी सुनावणी आहे ती आता सतरा जुलैला होणार असून त्यांना सतरा जुलैपर्यंत ही वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत अधिकचे पुरावे जे काही असतील ते देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून संपूर्णपणे जे तयार आहेत तर ते केले जातील आणि त्यानुसार पुढचा जो युक्तिवाद आहे तो सर्वोच्च न्यायालयामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अर्थात धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी निखिल.